कॉर्नफ्लॉवर किंवा खवा न वापरता एक लिटर दुधामध्ये परफेक्ट अशी हलवाई स्टाईल बासुंदी बनवूया. त्यासाठी एक लिटर दूध एका भांड्यामध्ये घालून घ्यायचं आणि मध्यम आचेवरती गॅस करून दूध खळखळून असं उकळवून घ्यायचं. दुधावरती साई यायला सुरुवात झाली की दूध एका चमच्याच्या साहाय्याने सतत ढवळत राहायचं, त्यामुळे दुधाला आणखीन दाटसर मलाई यायला सुरुवात होते. एक दहा मिनटं दूध छान उकळल्यानंतर वरतून काजू, बदाम आणि पिस्त्याचे तुकडे घालून घ्यायचे आणि पुन्हा एकदा चमच्याने एक ते दोन मिनटासाठी छान ढवळून घ्यायचं. आता वरतून पाऊण वाटी साखर घालायची. बासुंदीला छान चव आणि रंग येण्यासाठी थोडंसं केशर घालायचं. आता आणखीन पंचवीस ते तीस मिनिटांनंतर मिश्रण घट्ट व्हायला सुरुवात झाली की एक चमचा वेलची पावडर घालून घ्यायची आणि गॅस बंद करून गरमागरम बासुंदी सर्व करायची. झाली ना मस्त हलवाई स्टाईल बासुंदी तयार. त्यावेळी फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही या बासुंदीचा आस्वाद घेऊ शकता.